सदाचार, सत्कर्म, सहकार्याच्या भावनेने परिसरात प्रगतीचे नंदनवन फुलवणारे आम्हा सर्वांचे मार्गदर्शक व संस्थापक चेअरमन माननीय श्री कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांना 94व्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व संचालक, सभासद, शेतकरी, अधिकारी, कर्मचारी व हितचिंतक. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हुपरी यळगुड, 416203, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. टीप: माननीय दादा बाहेरगावी असल्याने शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपस्थित असणार नाही.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरात समाजभूषण दगडू माने यांचा झाला सत्कार. ज्येष्ठ पत्रकार, सिने अभिनेते समाजभूषण दगडू माने यांना महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल जयसिंगपूर येथील लोक जनशक्ती पार्टी महिला आघाडीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी लोक जनशक्ती पार्टीच्या महिला जिल्हा अध्यक्षा रेश्मा सूर्यकांत गायकवाड व लोक जनशक्ती पार्टीचे गौतम वाघवेकर प्रमुख उपस्थित होते.
यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष रेश्मा गायकवाड म्हणाल्या, दगडू माने यांना महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल आम्ही त्यांचा सत्कार करीत आहोत. ते महिलांच्यासाठी नेहमी झटत असतात. महिलांच्या कामासाठी ते रात्रंदिवस पाहत नाहीत. गोरगरीब दलितांसाठी ते काम करत असून त्यांना मिळालेला पुरस्कार हा त्यांच्या कामाची पोचपावती असल्याचे गायकवाड म्हणाल्या. यावेळी वाघवेकर म्हणाले, राज्य शासनाने दगडू माने यांना दिलेला पुरस्कार आमच्यासाठी भूषणावह आहे. दलित समाजासाठी, गोरगरीब वृद्ध महिलांसाठी माने यांनी आपले आयुष्य वेचलं आहे. त्यांच्या कामाची दखल घेत शासनाने त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित केलं आहे. यावेळी शिवगोंडा पाटील दत्तवाड, असिस्टंट डायरेक्टर रामभाऊ लामदाडे, महिला आघाडीचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, माता रमाई, माता जिजाऊ, संत रोहिदास, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो. केंद्रीय माजी मंत्री स्वर्गीय पासवान साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने या पार्टीच्या प्रमुख आदरणीय रेश्मा गायकवाड, आपण सर्वच उपस्थित भगिनी, त्याचबरोबर माझ्या या चळवळीला बळ देण्यासाठी सातत्यानं एक भावाप्रमाणे पाठीशी असणारे वाळीवर साहेब असतील, वाघेवर साहेब असतील, त्याचबरोबर शिवगोंडा पाटील साहेब असतील, चित्रपट डायरेक्टर रामभाऊ लामदाडे साहेब असतील आणि आपण सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने या ठिकाणी राज्य शासनानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण हा मानाचा पुरस्कार मला दिला.
बहुजनांच्या चळवळीसाठी योगदान देत असताना, रस्त्यावरची लढाई करत असताना, समाजातील दुर्लक्षित उपेक्षित घटकांना न्याय देण्याचं काम करत असताना सातत्यानं समाजाची एक बांधिलकी स्वीकारून मी काम करत गेलो. पण हे काम करत असताना आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्ते असतील, माझ्या भगिनी असतील, यांनी सर्वांनी भक्कमपणे मला पाठबळ दिलं. त्यामुळं खऱ्या अर्थानं शासनानं माझ्या कार्याची दखल घेतली, त्याची नोंद घेतली आणि मला हा मानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं मला पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार मिळाल्यानंतर आपण सर्वांनी सत्कार केला आणि आदरणीय केंद्रीय मंत्री स्वर्गीय पासवान साहेबांच्या आज जयंतीचं निमित्त औचित्य साधून हा माझा सत्कार होतोय. खऱ्या अर्थानं चळवळीच्या एक मानाचा सन्मान या ठिकाणी होतोय असं मी स्वतःला समजतो. या पुढच्या काळात सुद्धा महिला भगिनींचे अनेक प्रश्न आहेत. आज केवळ लाडक्या बहिणी म्हणून मर्यादित न राहता तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्यासाठी, तुमच्या काही कौटुंबिक अडचणी असतील, समाजातील काही महिला भगिनींचे प्रश्न असतील, यासाठी रोजंदारीचा प्रश्न असेल, यासाठी तुम्ही निश्चितपणाने हाक द्या. आम्ही सगळी मंडळी आपले तुमच्या सोबत आहोत. निश्चितपणाने तुम्हाला गॅरंटी देतो की आपल्याला बरेचसंच काही महिलांचे उद्योग व्यवसाय असतील किंवा सामाजिक न्याय विभागाकडून काही योजना असतील तर अशा योजनासुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या पुढच्या काळात चांगल्या पद्धतीने करण्यासाठी मी निश्चितपणाने तुमच्या पाठीशी राहणार आहे. हा माझा सन्मान केला, इथं मला बोलवून मान सन्मान दिल्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार मानतो. आणि जाता जाता पुन्हा एकदा विनंती करतो, कोण सासू म्हणून आले, कोण सून म्हणून आले, कोण भगिनी म्हणून आले, पण सगळ्या या नात्यांना जोडण्याचं काम कुटुंब करतंय. तर कुटुंबात सुद्धा तुम्ही वात्सल्य, प्रेम, एकोपा जपावा. समाजात तुम्ही चांगल्या पद्धतीनं समतेचा, एकतेचा विचार जोपासावा. शाहू फुले आंबेडकर यांची विचारधारा घेऊन, रमाईचा विचार घेऊन, जिजाऊंचा विचार घेऊन, होळकर, अहिल्याबाई होळकरांचा विचार घेऊन आपण पुढे चालावं. या कामाच्या गतीला आपल्या निश्चितपणाने मी माझ्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तसेच आमचे लाडके दगडू माने साहेब, आज त्यांना जी आंबेडकर साहेबांची उपाधी मिळाली आहे, खूप मोठं कार्य करत आहेत महिलांसाठी सुद्धा. घडोघडीला आम्हाला जेव्हा त्यांची गरज पडते तेव्हा त्यांनी तिथे महिलांसाठी उभे राहतात. भगिनी असो, म्हातारी असो, कोणी असो, त्यावेळेला आम्ही जेव्हा बोलवीन तेव्हा येतात. त्यामुळे त्यांचे स्वागत करून आणि तसेच ते सिनेस्टार असून सगळ्या गोष्टी एकंदरीत ते एवढे मोठे असून आमच्या महिलांच्या एका सांगण्यावरून ते इथे येतात. तसेच गौतम वाघेकर असतील, तसेच शिवगोंडा पाटील असतील, जमदाडे साहेब असतील, तसेच आमचे तालुका अध्यक्ष असतील, सर्व तालुका अध्यक्ष व सगळ्या इथं जमलेल्या महिला भगिनींना माझं मनापूर्ण त्यांच्याबद्दल आदर निर्माण करते व मी इथं संपते.